स्वागतम तुझ्या.
गोपाळ कृष्ण भगवान. हा, वरती चढा. हा, वरती चढून गेला.
हे पाळण्याचं पुढे करून घ्या.
सातव्या महिन्यामध्ये माहेरला आली.
सातव्या महिन्यामध्ये माहेरला
मासी आएगा कान्हा,
आएगा कान्हा, आएगा कान्हा.
मासी तो बड़े प्यार से बाजारों में जाएगी.
मावशी तो बड़े प्यार से बाजारों में जाएगी.
बेटे के लिए वो तो ब्रेसलेट लेके आएगी.
बेटे के लिए वो तो ब्रेसलेट लेके आएंगे. सुंदरी बहना क्या उसे पहनाना, उसे न रोने देना. आएगा कान्हा, आएगा कान्हा, आएगा कान्हा.
मला जायचं मथुरा बाजारी. साऱ्या गवळणी गेल्या पुढे, दया दुधाचे पडले कोडे.
साऱ्या गवळणी गेल्या पुढे, दया दुधाचे पडले कोडे.
जरी सासरा सासरा ललकारी,
घरी सासरा सासरा ललकारी, मला जायचं मथुरा बाजारी, मला जायचं मथुरा बाजारी.
मी गवळण आहे धीट, नको येऊ तू माझ्या वाट.
डोहाळे पुरवूया, गर्भवतीचे डोहाळे पुरवूया.
चला गाऊया, गाऊया, गाऊया.
चला गाऊया, गाऊया, गाऊया.
गर्भवतीचे कौतुक करूया,
गर्भवतीचे कौतुक करूया.
बागेमध्ये जाऊनी,
बागेमध्ये जाऊनी
हिरवा.
माझ्या लेकीचे डोहाळे आज बादशाही ताटात, गडबड उडाली ग.
सुंदर माझे जाते ग फिरते बहुत. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
जीव शिव दोन्ही कोंडे प्रपंचाचे.
जीव शिव दोन्ही पुण्य प्रपंचाचे.
लावून पाची बोटे तू ये रे बा विठ्ठला.
लावून पाची बोटे तू ये रे बा विठ्ठला.
सासू आणि सासरा दीर तो तिसरा.
सासू आणि सासरा दीर तो तिसरा.
ओव्या गाऊ बाजारा तू ये रे बा विठ्ठला.
भाऊ म्हातारा तू ये रे बा विठ्ठला.
सत्य चरण ठेविले पुण्य ते वैरिले.
सत्य ते वैरिले पुण्य ते वैरिले. पाप व तू गेले तू ये रे बा विठ्ठला. पाप व तू गेले तू ये रे बा विठ्ठला.
प्रपंच दळण दळिले पीठ म्या भरिले.
प्रपंच दळण दळिले पीठ न्या भरिले.
सासू पाशी निदले तू ये रे बा विठ्ठला.
सासू पाशी दिलले तू ये रे बा विठ्ठला.
जणीने जाते गाईली कीर्ती मागे राहिली.
जणीन जाते गाईली कीर्ती मागे राहिली.
पांडुरंग लीन झाली रे बा विठ्ठला.
पांडुरंग लीन झाली रे बा विठ्ठला.
बारा सोळा गवळणी अवघ्या झाल्या साजणी.
बारा सोळा गवळणी अवघ्या झाल्या साजणी.
आशा द्यावी सोडून तू ये रे बा विठ्ठला.
आशा द्यावी सोडून तू ये रे बा विठ्ठला.
सुंदर माझे जाते ग फिरते बहुत.
टकमग बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळ मणी, बाई सुया गे ग दामन गे, बाई सुया गे ग दामन गे.
ती म्हणून राहिली, माझ्या लेकराला दूधचा टाइम झाला म्हणे, ते दादांना म्हणे कल्याण हो. आणि माया भगिनीच म्हणा तोंडकडे पाहून राहिले म्हणे माय असं. हा, लेकर बी पाहून राहिले म्हणे, कोण दिला आजीने तर पहिले दुधाची पिशवीला पाय राहिले पाय. हा, आता ती म्हणते खाली बसावं बाई साहेब जरा, डोकं खाजू नका करा, उवाची घ्या तुम्ही बारीक पाणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
ओवाची घ्या कोणी बारीक पाणी, कुंकू घ्या कोणी काळ मणी, बाई सुया गे ग दामन गे, बाई सुया गे ग दामन गे.
आता आता ती म्हणते या दोघी आजी इकडे बसेल शेत माय. हा, काय काय घ्यायचं घेऊन. हा, आता त्या आजीकडे चालली. हा, देव माय उसना द्यावं त्या ताईले बिचारे. आणि म्हणते काय, तुमच्या तानुल्या गोजीर वाडा, घ्या पायात मनगटी वाडा,
तुमच्या तानुल्या गजूर वाडा, घ्या पायाच्या मनगटी वाडा,
तो गोरा सोकी काळा,
तुझ्या मनाची घ्या ओ माळा,
तो गोरा सोकी काळा,
तुझ्या मनाची घ्या ओ माळा, पोपट बावली घ्याची मणी, कुंकू घ्या कोणी काळ पोपट बावली घ्या चिमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, बाई सुया
गे ग दामन गे.
बाई सुया गे ग दामन गे.
आणि शेवटी म्हणते ते ऐका, अहो सोन्याला किती बी जीव लावला सोनं घातक आहे. आणि म्हणून ती म्हणते जीव लावला जसा सोन्याला, जपा बाया ओ काळ्या मण्याला.
जीव लावला जसा सोन्याला, जपा बाया काळ्या मण्याला.
मागा आयुष्य आपल्या धन्याला, काडी पोत घ्या बाराण्याला.
मागा आयुष्य आपल्या धन्याला, काळी पोत घ्या बाराण्याला.
सावित्री आणि रुक्मणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
सावित्री आणि रुक्मणी, कुंकू घ्या कोणी काळमणी.
बाई सुया गे ग दामन गे,
बाई सुया गे ग दामन गे.
बस झालं माहिती, दुधाची पिशवी होऊन जाते लेकराला, बस झालं, कशाला वाद जास्त. हा हा पुरून जाते. चल आता शेवटी देवी मायचा जोगवा होईल आपल्या कुलस्वामिनी बीजास.